पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी कृषी गीता दाखवून आपला परिचय देताना खरीप हंगामाचं महत्त्व, रब्बी हंगामाचं महत्त्व, पाठोपाठ माती परीक्षण, पाणी परीक्षण, बीज परीक्षण या संदर्भात ही माहिती उपलब्ध केलेली आहे कृषी गीतेमध्ये. म्हणून आपणाला निवेदन आहे की कृषीविषयक जे धोरणात्मक जे पाऊल उचललेलं आहे, बऱ्याच लोकांच्या आहे त्या नोकऱ्या गेल्या कोरोनामुळे, स्वावलंबी जीवन जगण्यासाठी या कार्यानं कृषी अंतर्गत सुमारे 55 विभाग प्रस्तुत केलेले आहेत आणि वेळोवेळी तालुका स्तरावर जर त्याची कार्यशाळा आपण घेतली तर आपणाला निश्चितपणे शेतीविषयी आवड, ज्ञान निश्चितपणे आपणाला प्राप्त होईल यात दुमत नाही. म्हणून कृषी विभागातून आपणाला खूप काम करून अल्प बचतीपासून, बचत गटापासून तर स्वावलंबी जीवन जगण्यापर्यंत आपणाला या सगळ्या गोष्टी यातून उपलब्ध करण्याला एक नावी संधी नवीन युवकांना, तरुण पिढीला एक संधी मिळालेली आहे. त्या संधीचं त्यांनी सोनं करावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं, परावलंबत्व टाळावं, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे.